नमस्कार, आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आज आपण खूप सुंदर अशा अनकॉमन अशा वस्तू केलेल्या आहेत नेकलेस मध्ये, की कस्टमरच्या अगदी आवडीप्रमाणे आणि कस्टमाइज डिझाईन्स आहेत नेकलेस मध्ये. त्यातला एक मी वेअर केलेला आहे बघा, त्याचे कानातले फार पिटुकले आहेत, असं काही छान हे पहा, मी बघू शकता घातलेलं आहे. आणि मी असे भरपूर केलेले आहेत, पण मी व्हिडिओत फक्त दोन तीन तुम्हाला दाखवलेले आहेत. आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट, कारण खूप सुंदर डिझाईन आहे. जवळनं बघा, माझ्या अंगावर मी तुम्हाला काठाच्या साडीवर घालून दाखवलेलं आहे. असं छान काही डिझाईन्स असतील तर नक्कीच आपल्या विश्व ज्वेलर्स मध्ये तुमच्याकडे काही असेल तरी स्क्रीनशॉट घेऊन पाठवा, तुमची ऑर्डर तशी करून देण्यात येईल. हे पहा, अगदी अष्टपेलू सुट्टे मणी कोणाला हवे असतील, वन ग्रॅम मध्येच केलेले आहेत. हे कस्टमरच्या ऑर्डरनुसार आपण एक म्हणजे दहा नंबर काळे मणी आणि मध्ये तासाचा मणी वापरलेला आहे. अगदी आपली जुनी पद्धत आहे बघा, खूप तासाचा टपटपीत महाराष्ट्रीयन मणी, अगदी तासाचा. हे एका कस्टमरची ऑर्डर होती, मला हा प्रॉपर ग्रॅम मध्येच केलेला आहे. जवळनं पण बघा थोडं. आणि आपल्याला संपूर्ण म्हणजे खूप कस्टमरचा प्रतिसाद असलेलं एकदम स्पेशल मंगळसूत्र आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स, ते म्हणजे गहूमण्यांचं. तर असं कोणाला हवं असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घेऊन ऑर्डर बुक करा. साडेचार हजारापासून याच्यात सुरुवात आहे. आणि हे महालेताईंचं मी ऑर्डरचं केलेला सेट आहे, बघू शकता. मी जवळनच दाखवते त्याचं फक्त इयरिंग्स आणि हे हे बघा जवळ ठेवून दाखवते. शॉर्ट मंगळसूत्र आणि असंच त्याला मॅचिंग टॉप्स केलेले आहेत. फार सुंदर डिझाईन आहे बघा. असं शॉर्ट मंगळसूत्र आणि ते आवडलं असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या. आणि आपल्या विश्व ज्वेलर्सचं फेमस हार खूप सुंदर आहे, हे बघा. असं काही छान हवं असेल तर नक्कीच स्क्रीनशॉट घ्या. आणि चंद्र नेकलेस की ज्याला कस्टमरचा प्रचंड प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्राने दिला, कारण इतकं त्याच्या ऑर्डर्स तर आता हे अवेलेबल आहेत. गेल्या वेळेस सगळ्यांसाठी ऑर्डरला ऍक्च्युली ते अवेलेबल नव्हते. हवा असेल तर लगेच स्क्रीनशॉट घ्या, परत ऑर्डर फुल झाले की मग परत करस तोपर्यंत थांबायला लागेल, मिळेल पण आपण हे स्वतः बनवतोय त्यामुळे अगदी त्याची ऑर्डर तयार होस तोपर्यंत थांबावं लागेल, एवढंच. त्याचे टॉप्स पण छान आहेत, प्रॉपर ग्रॅम मध्ये केलेले आहे. हे बघा नेकलेस जवळ एकदा सगळं बघून घ्या, छान छान. याचा लॉंग व्हिडिओ पण मी युट्यूबला सोडलेला आहे डिटेल्ससाठी. तर तुम्हाला असं काही आवडलं असेल तर साडेतीन हजारापासून याच्या सुरुवात आहे नेकलेसमध्ये. तर लगेचच स्क्रीनशॉट घेऊन आपली व्हॉट्सअपद्वारे तुमची ऑर्डर तुम्ही बुक करू शकता. तर आणि सगळ्यांना महत्वाचं आहे माझं नेहमीच की सगळ्यांना आवडलं असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका आणि त्याहून सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण हा चॅनल आपल्या सगळ्यांचा आहे. तर मी मनापासून सांगते की सगळ्यांच्या चॅनलला सगळ्यांचा प्रतिसाद फार महत्वाचा आहे. त्यामुळे सगळ्यांनी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या छान असा विश्व ज्वेलर्स फॅमिली अजून आपण मोठी करूयात आणि असं छान छान ज्वेलरी बघण्यासाठी प्रत्येकाला संधी मिळावी या हेतूने मी सगळ्यांना सांगते की घर बसल्या तुम्हाला छान छान व्हिडिओ दाखवण्याचं कार्य माझ्याकडनं छान होऊ दे.
त्यासाठी असं छान असं काही आवडलं असेल, कोणाला गिफ्ट करायचे काही असे असेल तर नक्कीच आपल्या विश्व ज्वेलर्सला संपर्क साधा. खाली नंबर दिलेला आहे, तर त्या नंबरवर आपली ऑर्डर आजच बुक करा. धन्यवाद. आणि सगळ्यात महत्वाचं, आपल्या आता उद्या दसरा आहे, तर दसऱ्याच्या माझ्याकडनं सगळ्यांना अगदी सोन्यासारख्या शुभेच्छा की तुमच्या सगळ्या सोन्यासारख्या इच्छा पूर्ण होऊ देत. तुमचं आरोग्य, तुमचं सगळं म्हणजे सगळं धन दौलत शिवाय आरोग्य महत्वाचं आहे, याला सगळ्याला भरभराटी येऊ देत. तुमच्या केलेल्या कार्याला, होणाऱ्या कार्याला यश मिळू दे, तुमच्या आशीर्वादाने मला मिळू देत, असंच मी आई महालक्ष्मी चरणी प्रार्थना करते. आणि दसऱ्याच्या सगळ्यांना अगदी मनापासनं खूप खूप छान अशा साऱ्या लाख मोलाच्या शुभेच्छा तुम्हाला देते, माझ्या विश्व ज्वेलर्स फॅमिलीला देते. धन्यवाद.